ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
कोरेगाव जमीन गैरव्यवहार प्रकरणी गुन्हा दाखल, पोलिसांनी दिली सर्वात मोठी अपडेट. पुण्याच्या कोरेगाव पार्कमधील चाळीस एकर जमिनीचा व्यवहार चांगलाच वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. पार्थ पवारांच्या कंपनीनं तीनशे कोटीला ती जमीन खरेदी केली. पुण्याच्या कोरेगाव पार्कजवळील जमीन गैरव्यवहार प्रकरणाची आता कसून चौकशी सुरू आहे. पुण्यातील हा जमीन विक्रीचा गैरव्यवहार उघडकीस आला आणि राज्यात खळबळ माजली. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. दिग्विजय पाटील, शीतल तेजवानी आणि रवींद्र तारू यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती पोलिसांनी दिली. जमीन गैरव्यवहार प्रकरणी मुद्रांक शुल्क विभागानं पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. यानंतर बावधन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डीसीपी विशाल गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. दिग्विजय पाटील, शीतल तेजवाणी आणि रवींद्र तारू यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलंय. सध्या तरी पार्थ पवार यांचे नाव फिर्यादीने तक्रारीत दिले नाही, त्यामुळे त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला नाही. आपसात संगनमत करून शासनाची फसवणूक केल्याचा कलमांतर्गत गुन्हा दाखल झालाय. स्टॅम्प ड्युटी बुडवल्याचा तपास होईल असं पोलिसांनी सांगितलंय. याबाबतची विस्तृत बातमी पाहा Tee Cha Jaagar न्यूजवर. नमस्कार, मी शर्वरी पवार.